कांदा हे खात्रीशीर उत्पन्न देणारे पीक असल्याने त्याचे भरघोस उत्पादन घेण्यासाठी संतुलित खताचा पुरवठा करणे आवश्यक आहे. परंतु खतांच्या अतिवापरामुळे जमिनीची उत्पादकता कमी होत आहे. या समस्येवर मात करण्यासाठी योग्य व्यवस्थापन करणं महत्त्वाचं आहे. अशा पद्धतीने खताचा पुरवठा केल्यास कांद्याच्या उत्पन्नात कशी वाढ होईल हे जाणून घेणारा आजचा प्रश्न. कांदा पिकाचे खत व्यवस्थापन करत असताना काय काळजी घेतली पाहिजे?
मॅम, हा तर अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. नमस्कार शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, कांदा पिकासाठी प्रति हेक्टरी पंधरा टन चांगलं कुजलेलं शेणखत उन्हाळ्यात पसरून नांगरट करून मातीमध्ये मिसळून घ्यावं. शेणखत, हिरवळीचे खत आणि इतर पिकांची फेरपालट व्यवस्थित असेल तर सूक्ष्म अन्नद्रव्ये उपलब्ध होतात. शेणखत मिसळण्यापूर्वी वीस दिवस आधी त्यामध्ये प्रति हेक्टरी पाच किलो ट्रायकोडर्मा मिसळून खताच्या ढिगाला हलके ओले करून झाकून ठेवावे. त्यामुळे ट्रायकोडर्माची वाढही चांगल्या प्रकारे होते. पिकासाठी खतांची मात्रा किती द्यायची हे जमिनीचा प्रकार, लागवडीचे हंगाम, वापरली जाणारी आणि खत देण्याच्या पद्धती यावरती अवलंबून असते. माती परीक्षणानुसार खत मात्रा द्यावी. प्रति हेक्टरी एकशे दहा किलो नत्र, चाळीस किलो स्फुरद, साठ किलो पालाश व पन्नास किलो गंधकयुक्त खते द्यावीत. यापैकी एक तृतीयांश भाग नत्र, संपूर्ण स्फुरद, पालाश व गंधक लागवडीच्या वेळीसच द्यावं आणि उरलेले नत्र दोन हप्त्यात समान विभागून द्यावे. हे पहा शेतकरी बंधूंनो, नत्राचा पहिला हप्ता लागवडीनंतर तीस दिवसांनी आणि दुसरा त्यानंतर पंधरा ते वीस दिवसांनी द्यावा. शिफारस केलेल्या मात्रेपेक्षा नत्र खत जास्त आणि लागवडीच्या साठ दिवसानंतर सुद्धा दिल्यास कांद्याची पात जास्त वाढते, माना जाड होऊन लागतात. कांदा आकारामध्ये लहान राहतो, जोड कांद्याचं प्रमाण देखील जास्त होतं आणि साठवण क्षमता कमी होते. स्फुरद जमिनीत तीन ते चार इंच खोलीवर रोपांच्या लागवडी अगोदर द्यावं, म्हणजे नवीन मूळ तयार होईपर्यंत स्फुरद उपलब्ध होत राहतं. स्फुरदाच्या बरोबरीनं पालाशची पूर्ण मात्रा लागवडी अगोदर द्यावी. कांद्यामध्ये गंधकाचं प्रमाण जास्त असतं आणि म्हणून कांद्यासाठी गंधकयुक्त खतांची गरज भासते. यासाठी Mahadhan बेन्सल सुपरफास्ट असे खत दिले तर गंधक वेगळा वापरण्याची गरज नाही. मॅग्नेशियम, जस्त, लोह व बोरान या सूक्ष्म अन्नद्रव्यांसाठी Mahadhan Croptek यासारख्या संतुलित खत पोषणाचा वापर केला तर खूप फायदेशीर ठरतो. खत पेरून गादी वाफे तयार करावेत. ठिबक सिंचन असेल तर खताच्या टाकीतून युरिया द्यावा. तुषार सिंचन असेल तर वाफ्यावर युरिया फोकून द्यावा. यानंतर संच चालवावा. ठिबक सिंचनामधून विद्राव्य खते सुद्धा देता येतात.
खतांच्या मात्रा कमी प्रमाणात अधिक भागात विभागून दिल्यामुळे खतांची कार्यक्षमता वाढते. उत्पादनात वीस ते तीस टक्के वाढ होते. पाण्याची तीस ते चाळीस टक्के बचत होते. एकसारख्या उत्पादनाची प्रतवारी मिळते. विक्रीलायक कांद्याचं प्रमाण जास्त मिळतं. रोपांचे नागे पडण्याचे प्रमाण कमी होते. जमिनीत वापसा सतत राहिल्यामुळे जमीन भुसभुशीत राहून काढणीसुद्धा सोपी होते. फॉस्फरस, पोटॅश आणि गंधक लागवडीआधी जमिनीत वाफे तयार करताना द्यावे. मात्र नत्र देताना ते पाच ते आठ वेळा विभागून लागवडीच्या साठ दिवसापर्यंत ठिबकमधून द्यावं. कांदा पिकाच्या अधिक माहितीसाठी शेतकरी बंधूंनो बघत राहा Mahadhan प्रश्नशृंखला.
अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या Mahadhan चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि यशाचा महामार्ग जाणून घ्या. आणि हो, नोटिफिकेशन बटनावर क्लिक करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुन्हा.